Yes ma'am, okay, clear आहे. Yes yes.
हा, मी उज्ज्वला भोंडे अहमदपूरहून बोलते. आज मी प्रत्युष उद्योग समूहामध्ये गोल्ड डायरेक्टर म्हणून काम करते, वर्क करते. प्रत्युष उद्योग हा समूह असा बिझनेस आहे, साधारण महिला आणि सुशिक्षित महिला घरी बसून खूप छान प्रकारे इन्कम घेऊ शकतात. मी पण घरी राहूनच रेफरलचं इन्कम आहे माझं पंचवीस हजार आणि सेल्सवर इन्कम आहे माझं पन्नास हजार. मी घरी बसून खूप छान इन्कम घेतलेला आहे बाहेर न जाता.
Wow, super, congratulations ma'am.
Thank you Rahul sir, thank you Kirti ma'am आणि प्रिया मॅम, thank you मला बोलण्याची संधी दिली. Thank you ma'am.
Thank you so much ma'am. आज बघताय तुम्ही, प्रत्येक लेडीज कोणत्या ना कोणत्या माध्यमातून आज इन्कम घेते. कोण रेफरलच्या माध्यमातून घेते, कोण सेलिंगच्या माध्यमातून घेते. अशा भरपूर लेडीज आहेत, ते चॅट बॉक्समध्येही टाकू शकतात की त्यांनी किती इन्कम घेतलेला आहे. सो मी नेक्स्ट आपले जे कंपनीचे स्टार डायरेक्टर आहेत त्यांना इन्व्हाइट करते. प्लीज दीपाली करपे मॅडम, तुम्ही तुमचं इन्कम शेअरिंग करू शकता.